अगं एवढी ही झाली का काय? तारांबळ उडाली का काय म्हणावं लागन तुझी? उपाशी मारायला लागली का काय? एवढीशी लेकराला घेऊन रानात आली वांगी तोडायला. आ इकडे ये, इकडे इकडे ये, इकडे ये, इकडे ये लेकरांकडे.
काय करावं ग?
जरा मोठ्याने बोल, जरा आवाज जात नाही मोबाईल मध्ये. खाली बस की, बसा खाली.
चमकत असेल की.
काही 4 महिन्याचं आहे लेकरू, 4 महिन्याच लेकराला घेऊन रानात आली वांगी तोडायला. लय गरीब परिस्थिती आहे. नवरा दारू पितय. पितय का नाही नवरा दारू?
पितोय की.
खाली बस. किती पितय?
लय पितोय, सगळे पैसे वगैरे दारूतच घालवते.
दारूतच घालवतय? निबार हाणायचं त्याला.
कुठं ऐकते का मला? आई बापाला ऐकत नाही, मला ऐकत होते.
हा अरे तिथे हात लावून नको. कसं करावा सांग बरं. तू बी उपाशी तपाशी मरायला लागली आणि झाली या. उपाशी मारतात का काय लेकरं? खायला प्यायला नाही का घरी? आ
काय बाजूलाच नाही आहे सगळं पण.
होय म्हणती तर ती उपाशी तपाशी मारायला लागलेत म्हणती. मला कुरकुरे लागतात खायला, पार्लेजी बिस्किट लागते ती.
वडापाव भजी सगळं बंद झाले घेत आल्यापासून.
वडापाव पप्पा आणताय का मग? दारूलाच पुरत नाहीत की. स्वतःचे पैसे पिताय आणि मम्मीच्या पण पैशानं मारहाण करून दारू पिताय ना. तसं असतं बाई कुठं तवा. हाणायचं नाही बार पप्पाला मग.
कुठं ऐकते आम्हाला?
ऐकत नाही, हाणताय बाई. अगो बाय, कसला आहे ग नवरा. ओके आड मोठं आंब्याचं गेलत दुसरीकडच, वासन वाट्यात गेलत म्हण. असलं कसलं आहे ग पोरगी, कुठे फिरतय इथं आलत म्हण रानात.
तिकडे गायरानाकडे.
ए अगं उकरू नको की, तुला किती सांगितलं डोळ्यात माती जाती. तसं कर नको, वाऱ्यानं डोळ्यात माती जाती सगळी. कुठे गेलं बाळ? अगं बाई पिवळी.
तिला बी येते की गेलं अगं.
मग पांढरी शिपट आहे दिसते, पाल हाय पोरगी किती सुंदर आहे. हो का? आणि हिला कामाला आणलं, हिला घेऊन कामाला आली.
काय काम आहे का ग ती मागं?
हा? आणि पोरग तिचा बाप आहे दारू पितय, तीन तीन लेकर जगवायची, ही एक पोरगी. आ? काय वडापाव भजी तेवढंच पाहिजे. वडापाव भजी नुसतं खायलाच बघा.
दुसरं नाही का काय लागत दुसरं? काय नुसतं वडापाव भजीत लागतात.
बघ की कपडे लागतात आज, राहायला चांगलं घर लागतं, खायला प्यायला लिहायला. वडापाव भजी जीवन नाही जमत.
सोनं चांदी काय हाऊस करू वाटत नाही का अंगावर?
सोनं चांदी शाळा आहे, शाळा शिकवणं लय गरजेचं आहे लेकरांना.
चांगली नाही ते शाळा शिकवलं ग. किती बी काम केलं तरी, किती बी शाळा शिकवलं तरी कामाला ते अडवण्यासारखंच काम करतात ते.
नाही. आडासारखं करावं लागतंय काम.
मग काय तर.
आता कसं करावं बाई?
शाळा शिकलेलाच त्या आबा संग रामदासाना तसलं करते, तसं करावं लागतं.
हा. होय.
हा.
हा. करतात का हमाली मग?
मग करते.
हा.
एका पोराची तर शाजना रामशाना एवढं आहे ते 18वी शिकलेले, वकीलचा कोर्स झालेले त्याचे, तरी पण हमालीत जाते.
हा. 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 मग आता काय वेळ, आता नोकऱ्या बी नाहीत ग आता सध्या.
काय फायदा त्याचा? हम्म.
काय फायदा नाही, नोकऱ्याचं लय अवघड झालंय आता. असं
पैसे लागते.
पैसे बी लागतात पण नोकऱ्या लागत नाहीत आता. आपल्या स्वतःच्या अंगात कला असलेली बरी, माणूस कधी उपाशी मरत नाही माहिती का? कला असली ना काही मुंडकं जाईल का खाली तिचं, घ्यायला येत नाही काय नाही, कसं बी घेता माना अवघडाल.
मांडी बारकी आहे तिची.
टोक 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 टोक.
पहिली घातली का चड्डी? वरी करते ती चड्डी. बस बस की येडं वाकडं कसं तरी.
आता निधीने घेतलं लेकरू.
सावली.
चावली. त्याला म्हणायचं रम्याला मी तुझ्यावर FIRच करते म्हणायचं.
म्हणलं काय बी आता ते ऐकतच नाही, देत नाही कोणाला.
हा.
मरायला बी तयार आहे ते.
मर म्हणायचं मग जाऊन.
मग आता मरायला तर तेवढं करते ते.
हा.
त्याला जगायचंच नाही.
काय त्याचा उपयोगच नाही. तुझी तू एकटी लेकरं सांभाळू शकते, करून कुठं बी खाऊ घालू शकते, तेवढी ताकद आहे आपल्यात.
हम्म. मग काय.
हो. गोरी पान आहे तुझ्यासारखीच आहे. उठायला बघती. अगं अगं नीट घे की निधी. ते विचार पडती बाया होरी होरी उठायला.
बघायला का
नेमकं खाली घे ना, खाली घेते का वरी घेते ती मान उचलती पोरगी, नीट घे ना तिला, मान उघडल.
खाली बी झोपत नाही, दड बसवत बी नाही तिला.
बघ की.
तांडका खाली जाते साल का?
आ.
तर दवाखान्यात तर कधी नुसती पिवळी चुटूक दिसायची, किती भारी दिसायची ती.
हा.
गोली कटले.
आय हे बोलतच नाही बघा पोरग का गेलत कुठं तरी दुसरीकडे रुसून. हाय काय? हा.
कुठे बी जाते का ते?
हा, कुठं बी जातय की. लई अडपट आहे पोरग.
तिकडं आपलं रान आहे म्हणून कुठल्या बी वाटाने चालत हिंडतंय ते.
हा.
तिकडलाच रस्ता आहे म्हणून.
हा हा हा.
नदीकडे गेलतो तो एक दिवशी तर इथे आपलंच रान आहे म्हणून.
होय.
हम्म.
अरे.
इकडं आपण त्याची मम्मी अशी येते ना, तर ते असं खंडागळ्याच्या दुकानातून असं असं गेलं होतं तुम्ही आपलं हे म्हणून.
हा. हा हा. उकरू नको की मातीने दे, पोरीच्या डोळ्यात माती जाईल ग. वारं कितीच भयानक वारं सुटलंय. हा.
चल ठीक आहे.
ते बाहेर.
ए चिक्या.
चिक्या हो ना जाऊ दे, चल जायचं.
कुठं चल?
जातो आम्हाला झोप लागली.
अगं घे की त्या बाळाला.
आम्हाला झोप लागली का बेवडे?
तिला चल, तिले तिले चल.
तेवढे गपची बस.
बस मग.
घे की बाळाला.
अगं ऊन आहे की.
काय करा? घरी जाऊन अजून स्वयंपाक करायचं.
एक आम्हाला दोन भाकरी. हा. बया, 4-5 भाकरी एवढं कसं खाता एका टायमालाच?
बाबा.
हा, राहू दे, मी तोडते मग वांगी. तिच्या चल मग. हाय मैत्रीण, ही बघा वांगी तोडाय चालली आहे. ही लागली उपाशी मारायला. हिला करा लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब. डोळ्याला लागलं असतं की लेकराच्या. झाड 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 नीट चल जरा, डोळ्याला लागन. काय लागलं होतं म्हणती. एवढी गेली का ग ती?
अगं मी आहे.
मग ती गेली का पोरगी?
गेली.
बदाम तोंडाची आहे. बरं, इथं बसा आम्ही दोघी.
गेली.
पुढं आहे ग ते.
जाऊ दे.
आता तोंडीच आहे.
काय पिले ना बिन होत मनची जागा तुझं इकडं इकडं तिकडं.
इथं अडचण आहे ग, इथं कुठं बसवती?
काय?
तिथं चांगलं होतं. तो तिकडं बसव तिकडं. ते गवत आणि हे किती राडा आहे चुकाट्याचं. तिथं नाही का?
काय येडे?
तिकडं तिकडं खाली खाली तिकडं बसव.
काय
हा.
बाबा नसते.
मी बी तोडू लागते आता वांगी. काय होतेल ती होतेल.
पण कसं?
अगं कौसला, ठिक्यावर तरी बसव की पुरीला. तुला कसं कळत नाही? अगं डोकं ट्यूबलाईट पेटव की जरा. काय झालं डोक्याला ढेम? आ
अगं ते राहत नाही का माझं ते राहते होते.
अगं त्या पुरीला मग त्याच्यावर ठिक्यावर बसाव तुझ्या मोठ्या पुरीला, मग ते मस्त घेईल मांडीवर. आणि इकडं कर तिचं डोकं, सूर्यप्रकाश लागतंय तिकडून. खाली कर डोकं तिचं पुरीचं. वरी झालं सगळं ती. बाबाने ये, बाबाने ये, खाली ये गो बाय.
पाच ते तिला थोडं.
पाच मग पाच.
आ कुणा कडसोडी कडकड आ कुणा.
पुन्हा म्हणते पुन्हा.
आ किती छान वाटते की आहे का नाही?
चला आता झोका बांधलाय मैत्रीण इथं, आता वांगी तोडायला जायचीत. ए कत काय चुचू करणार ना ह्याच्यामध्ये? चुचू करते कसं होतंय? सु करते का ह्याच्यामध्ये? सुसू करू नको हा, सु आल्यावर सांग मला, नाही तर वल वल लागन तुला झोपायला लय त्रास होईल परत. आव कुट्टू कुट्टू कर बघते नुसतं. हे बघा मैत्रिणींनो, झोका बांधला आता. आता माय वांगी तोडायला जायचंय आता.
वांगे तोडायला जायचं आता. हा
मायापाशी ठेवलं असतं पण मला पण तोडायचे वांगी. हे लेकरांना काय घ्यायला येत नाही. ते निसटताय पिवड्या, नुसतं झोका द्या तुम्ही. आ
खेळते ते.
हा खेळते.
अर्धा तास एक तास.
काय आमची भाऊ आडमोठ ठोंब्याची आहे ती, काय नाही सांभाळत नाही ती. एक बहीण सांभाळणं होत नाही आणि एक आई सांभाळणं होत नाही, असली आहे ती. असं भाऊ असावा का?
गेले.
कॅरेट कुठे का चिवा? चला आता वांगे तोडायला.
हा पिवतो इथंच बस की बाळा, बाळ तू बस ग, तू बस, तू बस इथं बाळाजवळ बस, बस इथं. ती रडणारच आहे मग, रडत झोका नाही दिला की. हळूहळू दिले मोठ्याने झोका देऊ नको हा, लय मोठ्याने झोका देऊ नको. आता वांगी अगं तिथंच थांब ना, बाळ आहे ना, तू कस काय रडायला लागली एवढं?
पिले बाबा रे बाबा रे बाबा
आ नाही ती रडती, ती रडती, ती बाळ कुठं रडतय? हा
दादा दादा
आणि पोरगी ग
ती मुलगी राहू दे आता, ते वारं हे लागते तिला
वार लागतंय. हो तू बस ना, तुझं काय काम आहे ग बाळाजवळ?
मला कुठे पण बसायला लावते.
बर चल,
चला चल पिले.
तुला आता नाही कुठं आहे तिथं तर वांगी बी नाहीत अगं.
वांगी आहे ते आता हुडकावं लागत.
होय
खाली पडल्या तर वांगी.
आज आली का काल परवा आलती का तोडायला? अगं त्या पुरीचा आवाज सुद्धा येणार नाही आपल्याला, माहिती का रडलेला.
येतोय का?
मोठ्यानं रडते का बारीक रडते?
खरं पटापट तोडून न्यायचं आता.
पटपटा. बर बर.
खिडकी आहे ती का वांगी चांगलं बघावं लागतं.
खिडकी आहे ती वय. थांब की, एक वांग आहे वाटतं चांगलं. कवळे कवळे लगेच तोडायचं का?
कवळी कवळी तोडते की ते किल्लेली आहे ते सारी ना.
किल्ले आहे ते
हा त्याच्यामुळे थोडा उशीर लागतोय.
चांगली आहे अगं, मस्त वांगी आहे ती. ह्याला काटच नाही तर काट पाहिजे होता अगं वांग्याला.
आहे ती की काटा तवा मग मागच तोडून लावली
हा का थोडे कवळे कवळे तोडायचे ग.
मध्यम जरा.
थोडं काट आहे ना ह्याला, काट आहे तर
आपण कसं करतो भाजीला तसंच.
असं
हा
लय काट आहेत बाया, कडक आहे काय की.
देतात.
पिऊच पप्पा आला होता न्यायला, पण मी म्हणलं ती परत काय म्हणलं रामदासा आजच्या दिवस राहा म्हणला. हा आणि उद्या उद्या जा म्हणला. मग वांग्याला काय फवारणी बिवारणी केली नाही वाटतं ह्याने बी कडून.
फिरते ते आता इकडं तिकडं.
हा लय काट आहेत अगं.
किल्लेली आहे का?
किल्लेली बी लय आहे ती. हो किल्लेली बी आहे ती, लय किडकी आहे ती. हो निवडून निवडून तोडायचं म्हणल्यावर. हो.
हा, निवडून तोडायला तर उशीर होतोय.